हॅलो फ्रेंड, आज आहे डे टू आणि आज आम्ही निघालो आहे बाकीचे प्लेसेस बघायला. सो मी आली आहे ओरेटरीला. इथे एक पायऱ्या आहे आणि वर चढून बघूया काय काय दिसतं. माझ्या मागे तुम्ही बघा ते. So that is a oratory. Let's go. So या सुंदर ऑरेटरीचं नाव आहे सेंट जोसेफ ऑरेटरी आणि या पायऱ्या आहे थोड्याशा वर चढून जायला आणि असा रॅम्प पण दिला आहे. If you want तुम्ही रॅम्पनी पण वर जाऊ शकता. आणि वर गेल्यावर टेरेस आहे आणि टेरेसवरून व्ह्यू बघा. वाव, किती मस्त व्ह्यू आहे ना. पूर्ण Montréal सिटीचा व्ह्यू आहे हा. आणि आता इथे या अजून पायऱ्या ज्या आहे ना या चढून आपण वर जायचं आणि आतमध्ये सुंदर असं बॅसिलिका आहे. बॅसिलिका म्हणजे ते ओल्ड टाईपचं चर्च आणि this is the tallest basilica of Canada. हे कारण की खूप उंचावर आहे. आणि बघा या पायऱ्यांवर बसायचं आणि थंडगार हवा एन्जॉय करत Montréal सिटीचा व्ह्यू एन्जॉय करायचा. इतका विंड होता ना की माझी हॅट उडत होती आणि मी जे बोलली ना ते ऐकू पण बिलकुल येत नव्हतं, म्हणून मी म्हटलं चला व्हॉइसवरनी तुम्हाला थोडं सांगते. सो आपण आत वर आल्यानं एंट्री आहे. एंट्रन्सला गेल्यावर वॉशरूम आहे, नंतर एस्केलेटर्स आहे. सो एस्केलेटरनी आपण येतो. या गॅलरीमध्ये आला, एस्केलेटर्स आहे. त्यानंतर मग आपण वर चढून पायऱ्याने जाऊन तुम्ही बॅसिलिका बघू शकता. आणि ही प्लेस ना सनसेटसाठी खूप फेमस आहे. इथून सनसेट खूप छान दिसतो. सनसेटच्या वेळेला इथे भरपूर गर्दी असते. सो सनसेट बघायचं असेल तर इथे सनसेट बघण्याच्या टाईमवर नक्की या. फ्रेंड अशी आहे मस्तपैकी बघा ऑरेटरी खूप छान आहे. वरून मस्त व्ह्यू आहे आणि असं पण नाही की खूप चढायचं आहे. त्यांनी आतमध्ये एस्केलेटर्स पण केले आहे. सो बघा तुम्ही, व्हेरी नाईस प्लेस. आता मी जिथे आली आहे ते आहे इथून सिटी व्ह्यू आहे पूर्ण Montréalचा सिटी व्ह्यू आहे. म्हणजे तुम्ही बघा किती मस्त दिसतंय मागे. हे बघा तिकडे पण आहे आणि तुम्ही इकडे पण बघा. इथे थोडंसं बसने आम्ही आलो आहे आणि बसच्या बसच्या पॉईंटला सोडते तुम्हाला. तिथून दहा मिनटं वॉक आहे आणि वर येऊन मग हा मस्त व्ह्यू आहे आणि ते मागे रिफ्रेशमेंट, वॉशरूम सगळं काही आहे आणि इथे व्ह्यू आहे. या पॉईंटला म्हणतात Mount Royal. Of course Mount Royal खूप उंचावर आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण Montréal सिटीचं स्कायलाईन म्हणा, डाऊनटाऊन सगळे दिसतात, बिल्डिंग्स सगळं काही.
इकडून उतरणं is a very tough task, कारण की खूप पायऱ्या आहे. त्या पायऱ्या उतरता उतरता आमची तर हालत झाली, म्हणजे लिटरली थांबत थांबत उतरलो. तुम्हाला at least forty five minutes किंवा वन आवर पण लागू शकतो या पायऱ्या उतरायला आणि त्या पायऱ्यांवरून पण तुम्ही इथे वर येऊ शकता. माउंट रॉयल चढणं खूप डिफिकल्ट आहे, सो तुम्ही बसचं ऑप्शन प्रिफर करू शकता. आणि वर आल्यावर जो व्ह्यू आहे ना, माय गॉड, वाव! आम्ही तर इतक्या वेळ होतो इकडे आणि खूप एन्जॉय केला व्ह्यू. मस्त मी रील्स पण बनवले आहे. <laughs> माउंट रॉयलमध्ये आम्हाला एक पार्क दिसला, त्याचं नाव आहे पार्क ड्यू माउंट रॉयल. आणि तिथे छानपैकी असं लेक आहे आणि इतके सुंदर फिशेस होत्या ना त्या लेकमध्ये. आणि I think waterfall पण होता, पण तो खूप दूर होता, आम्ही काही बघितला नाही. माझा मुलगा आहे डक आणि फिशेस बघतच खूप त्यांनी एन्जॉय केलं इकडे. सो तुम्ही एक ब्रेक घ्यायला किंवा रिलॅक्स व्हायला इकडे पण येऊ शकता. हे माउंट रॉयलच्या थोडंसं आधी लागतं. सो फ्रेंड, माझ्या मागे तुम्ही जे बघताय ना ते आहे मॉन्ट्रियलचं स्काय व्हील, जे की खूप फेमस आहे. सो याच्यात बसायचं आणि मस्तपैकी मॉन्ट्रियलचा व्ह्यू एन्जॉय करायचं. आम्ही नाही बसलो कारण की थोडी गर्दी होती आणि ठीक आहे. आणि बघा, हा बघा व्ह्यू, रात्रीचा व्ह्यू काय मस्त आहे ना. आणि या ब्रिजच्या इथे लकीली आम्हाला फायरवर्क्स बघायला मिळाले. काहीतरी इव्हेंट होता आणि ते फायरवर्क्स काहीतरी वर्ल्ड रेकॉर्डच्या याच्यात होते. सो बघा, one of the beautiful fireworks we captured here. आणि जे तुम्ही उभं बघताय ना, हे आहे क्लॉक टॉवर, जे पण खूप फेमस आहे. आणि हा ब्रिज पण खूप फेमस आहे मस्त. आणि फायरवर्कच्या आधी ना ब्रिजचे लाईट ग्रीन होते आणि फायरवर्कच्या वेळेला सगळे लाईट ऑफ झाले आणि सुरू झाले सुंदरसे असे फायरवर्क्स. सो असे ट्रिपचं एंडिंग सुंदरशा फायरवर्क्सनी झालं आणि खूप छान वाटलं. असे फायरवर्क्स आम्ही कधीच बघितले नाही, भरपूर गर्दी होती. आणि विथ दिस आमची Montréal ट्रिप संपली. छान ट्रिप झाली, मस्त एन्जॉय केला आम्ही. आणि येस, तुम्हाला पण माझी Montréal series आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल Subscribe केलं असेल तर आधी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच छानशा व्हिडिओमध्ये.